नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होणार आहे. महत्त्वाचा का म्हणतोय मी, कारण मोसंबी संत्रा बाग, आंब्या बहार आणि त्याच्यामध्ये ढगाळ वातावरण आणि त्याचबरोबर कीड व्यवस्थापन कसं करायचं, परागीभवन सुद्धा व्यवस्थित झालं पाहिजे, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या किडींचा नायनाट सुद्धा झाला पाहिजे आणि याच्यामध्येच आपल्याला काही अडचणी सुद्धा येणार आहेत आणि त्या अडचणी कशा सोडवायच्या, मग कोणते कीटकनाशक वापरायचे हे कसं ठरवायचं, तर याविषयीच आजचा व्हिडिओ असणार आहे. मी आपला मित्र सुरेश पोकळे आपलं सर्वांचं स्वागत करतो आपल्या युट्यूब चॅनल कृषीगाथा A one मध्ये. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करायला मात्र या ठिकाणी कंजूशी करू नका. मित्रांनो, चला जाणून घेऊया आजचा विषय. मोसंबी संत्रा बागेसाठी सर्वात महत्त्वाचा महिना, सर्वात महत्त्वाचा महिना खरोखरच आहे आणि ते मी तुम्हाला इथं कसा महत्त्वाचा महिना आहे ते उलगडून सांगणार.
ढगाळ
वातावरणामुळे नवतीच जास्त निघते. त्याचबरोबर दुसरा विषय आहे त्याला अनुसरूनच फ्लॉवरिंग अवस्थेमधील फवारण्या कोणत्या करायच्या, त्याचमध्ये मधमाशीला हानी होणार नाही असे कीटकनाशक कोणते आणि त्याच्यानंतर पाकळीगळ झाल्यानंतर थ्रिप्सचा जम्बो अटॅक होणार त्याला कसं रोखायचं, याच विषयी आजचा व्हिडिओ. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला मात्र या ठिकाणी विसरू नका. चला मित्रांनो, सुरुवात करूया वेळ न घालवता. या ठिकाणी ढगाळ वातावरणामुळे नवतीच जास्त निघते. मित्रांनो, या ठिकाणी नवतीचं प्रमाण वाढलंय, नत्रयुक्त वातावरण झालं आणि त्याच्यानंतर ज्या ज्या शेतकऱ्यांनी व्यवस्थित शेड्यूल हँडल केलं, ज्या व्यवस्थित काम केलेलं होतं, बाग तंदुरुस्त होती आणि ज्या बागेनं या ठिकाणी फवारण्या शेतकऱ्यांनी बागेवरती केल्या आणि त्याच्यानंतर बागेने सुद्धा किंवा झाडाने सुद्धा त्या औषधाला सपोर्ट केला आणि त्याच्यानंतर फ्लॉवरिंग बाहेर यायला लागले.
आपल्या बागेवरती
मित्रांनो, या ठिकाणी किती टक्के बागा म्हणजे जवळजवळ सत्तर ते पंच्याहत्तर टक्के या ठिकाणी बागा चांगल्या फुटलेल्या आहेत, म्हणजे एकदम व्यवस्थित समाधानकारक फ्लॉवरिंग बागेवरती आलेले. परंतु या ठिकाणी काय झालंय, पंचवीस ते तीस टक्के बागा काय झाल्यात की या ठिकाणी जवळजवळ चांगल्यापैकी नवतीवर गेल्या. नवतीवर जाण्याचे कारण काय आहे, तर एक तर थंडीमध्ये पाणी बसलं, त्याच्यानंतर दुसरा विषय असा आला की ढगाळ वातावरण राहिलं आणि त्याचमध्ये नत्रयुक्त वातावरण असल्यामुळे आणि पाणी कुठंतरी जास्त बागेला झालं, पाणी जर जास्त झालं असेल तरी सुद्धा या ठिकाणी काय होतंय की झाडं नवतीवर जाऊ शकतात आणि फ्लॉवरिंग जी यायची तर त्याच्याऐवजी नवतीच जास्त वाढली आणि त्याच्यानंतर आपली बाग ही काही अंशिक होत नाही, परंतु या ठिकाणी तोट्यात जाऊ शकते. मित्रांनो, या ठिकाणी दुसरा विषय असा आहे की पंचवीस ते तीस टक्के जर फ्लॉवरिंग आपल्या बागेवरती असेल, पण जरी फ्लॉवरिंग या ठिकाणी असेल तरी सुद्धा शंभर टक्के झाड जे फुटलेलं असतं, शंभर टक्के झाड फुटलेलं असेल तर त्याच्यामधला आपल्याला किती भेटत असतो, एक नाही तर दोन टक्के, म्हणजे लाखोनी फुलं लागतात आणि त्याच्यामधले फक्त आपल्याला काही म्हणजे एक टक्का ते दोन टक्के फक्त फळं भेटत असतात.
तीस टक्के.
आणि या बागेवरती जर तीस टक्के बाग फुटेल फुटलेली जर असेल तर या ठिकाणी काय होईल की आपल्याला जेवढं फळं लागतात आपल्या बागेवरती तेवढी शंभर टक्के निघणार, परंतु आज शेतकऱ्याचं या ठिकाणी समाधान होत नाही, समाधान नाही.
कारण आपल्याला दरवर्षी असं बघायची सवय लागलेली की झाड पूर्णतः शंभर टक्के फुटलेलं, त्याच्यानंतर त्याच्यावरती पांढऱ्या शिपीत झाड झाला आणि मग मनाला जसं समाधान वाटतं, मन भरभरून येतं, तसं या ठिकाणी होणार नाही. फक्त समाधान होणार नाही, परंतु शंभर टक्के जरी झाड फुटलं तरी सुद्धा त्याच्यातले दोन टक्केच आपल्याला या ठिकाणी भेटणार आहे. मित्रांनो, आता हा झाला पहिला विषय. दुसऱ्या विषयाकडे वळूया आपण. मग याच्यावरती फवारणी कोणती करायची शेतकऱ्याने, ज्यांची बाग कमकुवत फुटली किंवा कमजोर फुटली तर यांनी काय करायचंय, हे कोणती घ्यायची.
फवारणी
तुमची जर तगार काही अंशी थोडीशी वाढलेली असेल, इंच दोन इंच, तर आपण याला थोडंसं स्टॉप करू शकतो आणि या ठिकाणी मॉलिब्डेनम प्लस, या ठिकाणी मॉलिब्डेनम प्लस या आपल्याला काय लागतंय फॉस्फरस, या दोन्हींचा कॉम्बो लागतो आणि तो कोणत्या प्रोडक्टमध्ये भेटतो तर तो आहे ओमनिमोल. मित्रांनो, या ठिकाणी ओमनिमोल प्रोडक्ट घेऊन आपण आपल्या बागेवरती फवारणी केल्यास या ठिकाणी मॉलिब्डेनम हा घटक काय करणार तर जे आगरी आहे तर त्याला थोडंसं दाबून ठेवण्याचं काम करणार आणि जे नत्र वाढलेलं आहे बागेमध्ये, जे नत्राचं प्रमाण आहे तर त्याला कशामध्ये कन्वर्ट करणार तर या ठिकाणी प्रोटीनमध्ये. या ठिकाणी प्रोटीनमध्ये ज्या वेळेस नत्राचं प्रमाण जाईल तर त्याच्यानंतर प्रोटीन या ठिकाणी झाडाच्या काडीमधलं वाढेल. प्रोटीन वाढल्यानंतर हे जसे व्हेजिटेटिव्ह ग्रोथ आपली होत होती तर या ठिकाणी प्रोटीनमध्ये त्याचं रूपांतर झाल्याच्या नंतर आपल्याला इथं काय भेटणार दुसरं, तो म्हणजे फॉस्फरस. फॉस्फरस भेटल्यानंतर फॉस्फरस हा पण कळी काढण्यासाठी काम करतो, मॉलिब्डेनम हा पण काय करतो की नत्राला पचवतो आणि त्याच्यानंतर त्याचं प्रोटीनमध्ये रूपांतर करतो. म्हणजे एक्स्ट्रा साठा हा आपल्या कशामध्ये झाला, काडीमध्ये. आणि त्याच्यानंतर या ठिकाणी हाईट सुद्धा थोडीशी आगरीची जी लांबणार होती तर ती दबाली आणि त्याच्यानंतर या ठिकाणी झाड काय केलं, या काडीनं काय केलं तर फुल घेऊन आली. तर असा प्रकार होईल. तर झाडांनी सपोर्ट करणं सुद्धा या ठिकाणी गरजेचं आहे. तर मित्रांनो, अशा ठिकाणी आपण याच्यावरती फवारणी काढू शकतो. याला जोड एखादं झिरो पाच चाळीस अठ्ठावीस सुद्धा घेऊ शकतो किंवा अन्य इतर जे पण मार्केटमध्ये चांगल्या ग्रेड चांगल्या क्वालिटी असतील तर त्यानुसार आपण याच्यासोबत फवारणी घेऊन टाकू शकतो, जेणेकरून फॉस्फरस त्याच्यामध्ये जास्त असला पाहिजे आणि त्या हिशोबाने आपल्या बागेवरती फ्लावरिंग ही जास्त निघू शकते. मित्रांनो, दुसरा मुद्दा आहे फ्लावरिंग अवस्थेमधील फवारण्या कोणत्या करायच्या.
फवारण्या.
फ्लावरिंग ज्यावेळेस असते आपली फ्लावरिंगची प्रत्येक स्टेज ही वेगवेगळी असते आणि त्या स्टेजनुसार आपल्याला फवारण्या करणं गरजेचं आहे. मित्रांनो, शक्यतो फुल खुलण्याआधीच आपली फवारणी जाणं गरजेचं आहे, कारण फुल खुलल्यानंतर मधमाशी ऍक्टिव्ह होते आणि त्याच्यानंतर तुम्ही कितीही बायो प्रोडक्ट मध्ये गेले, कितीही बायो प्रोडक्ट वापरण्याचा प्रयत्न केला तरी सुद्धा मधमाशीला थोडा का होत नाही पण त्रास त्या प्रोडक्ट पासून होणार आणि ते बुरशीनाशक असेल, कीटकनाशक असेल किंवा तरी सुद्धा त्याचा विपरीत परिणाम हा मधमाशीवर होत असतो. त्यामुळे शक्यतो फवारणी फुलं खुलण्याच्या आतमध्ये म्हणजे जे मोगरा कळी अवस्थेमध्ये आपली फुलं असतात तर त्याच वेळेस आपली फवारणी या ठिकाणी जाणं गरजेचं आहे. मोगरा कळी ही फायनल स्टेज झाली, त्याच्या आतमध्ये बारीक जी आपली कळी निघत असते म्हणजे एक काँग्रेस गवताचं फुल जसं असतं, ज्वारीचा दाणा जसा असतो किंवा बाजरीची जी दाणा असतो, तर त्या प्रकारे आपल्या बागेवरती थोड्याशा गुंड्या बारीक दिसायला लागल्या तर आपण या ठिकाणी काय करायचंय की थोडंसं फुलं असं या ठिकाणी चमकतंय तर या तशा पद्धतीत आपण काय करायचं की फवारणी बागेमध्ये जाणं गरजेचं आहे. मग याच्यामध्ये दोन तीन स्टेज असतात, आपण याच्यावरती कशा कशा पद्धतीने फवारण्या करू शकतो. मित्रांनो, ही जर स्टेज असेल एकदम बारीक गुंडी की जेणेकरून आपण आज कोणतंही कीटकनाशक मारलं तरी पण फ्लावरिंग ज्यावेळेस खुलते किंवा फुलं खुलतात तर त्यावेळेस मधमाशीला अडचण नाही आली पाहिजे आणि त्या कीटकनाशकाचा पॉवर तिथपर्यंत जाईपर्यंत संपला पाहिजे, याची मात्र काळजी घ्यायची. मग यासाठी फवारणी कोणती काढायची, तर ही अवस्था जर असेल आपली तर आपण या ठिकाणी थायमॅक्झॉमचा वापर करू शकतो, थायमॅक्झॉमचा वापर करू शकतो, त्याचबरोबर लॅमडा प्लस थायमॅक्झॉमचा वापर करू शकतो. किंवा मग हे जर प्रोडक्ट नावाने सांगायचं म्हटलं तर या ठिकाणी ॲक्ट्रा येऊ शकतं, त्याच्यानंतर आरेवा येऊ शकतं, अलिका येऊ शकतं. तर अशा प्रोडक्टचा आपण या ठिकाणी वापर करू शकतो, जेणेकरून या ठिकाणी चांगल्यापैकी मावा असेल, तुडतुडे असेल, सायला असेल किंवा अन्य इतर किडे असतील, रसशोषक किडे असतील तर यांचा बंदोबस्त या ठिकाणी होतो. आणि त्याच्यानंतर आपली जी ही कळी असते तर ही मोगरा अवस्थेपर्यंत जाईपर्यंत कुठल्याही प्रकारचा अटॅक आपल्या बागेवरती दिसत नाही. त्याच्यानंतर काय होतंय की ही कळी खुलते आणि नंतर जो पुढचा अटॅक होतो त्याच्यावरती आपण आता बोलणार आहे. परंतु इथपर्यंत तरी आपली फुलं एकदम क्रॉप प्रोटेक्शन चांगलं राहिलं पाहिजे किंवा औषधाचं जे प्रोटेक्शन आहे तर ते कळीला व्यवस्थित राहिलं पाहिजे. याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे की बारीक कळी निघतानाच आपल्याला या ठिकाणी स्प्रे काढायचा आहे. मग याच्यामध्ये आपल्याला एक आपण ताकद देण्यासाठी कुठल्याही प्रकारचं टॉनिक घेऊ शकतो चांगल्या क्वालिटीचा आणि त्याचा वापर आपल्या बागेवरती करू शकतो, जेणेकरून पानाची साईज असेल, या फ्लावरिंगची साईज असेल, त्याच्यानंतर देठ पक्क होणं असेल. आणि याच्यामध्ये आपल्याला काय करायचंय तर सायटोकायनिन हार्मोन्सचा सुद्धा या ठिकाणी उपयोग करायचा आहे. सायटोकायनिनचा ज्यावेळेस आपण उपयोग करू तर त्यावेळेस काय होईल की पूर्ण फुलाचं या ठिकाणी हे जे फुलं लागतात बागेवरती तर याचं फळामध्ये रूपांतर होण्यासाठी आपल्याला या ठिकाणी मदत होईल. शक्य असेल तर बोरॉन सुद्धा आपण वरतून फवारणीमध्ये घेऊ शकतो. फळाची जी दांडी असते किंवा फळाची जी गळ असते किंवा फुलाची गळ असते तर या ठिकाणी जास्तीत जास्त न होता कमीत कमी गळ कशी होईल तर यासाठी आपल्याला बोरॉन सुद्धा ऍड करणं गरजेचं आहे. आणि त्याच्यानंतर आपण या ठिकाणी काय करायचं, एखादं चांगलं पी जी आर म्हणजे जसं बायोस्टिम्युलंटमध्ये बॉन्ड असेल किंवा बायोविटा असेल, त्याच्यानंतर इसाबियन असेल किंवा अन्य इतर कोणतंही चांगल्या क्वालिटीचं जे पण टॉनिक आपल्याला वाटतंय, आपल्याला ज्याचे रिझल्ट आहेत ते आपण घेऊन आपल्या बागेवरती टाकू शकतो आणि त्यानुसार आपल्या बागेवरती जी फळं आहेत, फुलं आहेत तर त्यांना ताकद देऊ शकतो. मित्रांनो, हे झालं. याच्यानंतर आपल्याला काय करायचंय की तिसरं, मधमाशीला हानी होणार नाही असे कीटकनाशक कोणते, मग आपली अवस्था कोणती असेल, समजा चुकून जर आपल्याकडून काय झालं की या अवस्थेमध्ये आपली फवारणी गेलीच नाही आणि आपली आता काय झालंय की ही अवस्था आता सध्या चालू आहे, म्हणजे मोगऱ्याची कळी जशी असते तर त्याप्रमाणे आपली फुलं खुललेली पण नाही आहेत आणि त्याचबरोबर मोगऱ्याच्या कळीच्या आकाराचे आपली फुलं आहेत. मग याच्यावरती आपल्याला फवारणी करायची आहे, कारण या ठिकाणी कीटकांचा अटॅक आता आपल्याला दिसतोय. कीटक जर दिसत असतील तर या ठिकाणी आपल्याला फवारणी करणं गरजेचं आहे, कारण पुढचे येणारे पंधरा दिवस आपल्याला फवारणी करता येणार नाहीये, फुलं खुलणार आहेत, मधमाशी ऍक्टिव्ह होणार आहे आणि त्याच्यानंतर फवारणी करता येणार नाही. मग आपल्याला इथं काय करायचंय तर थोडेसे महागडे असतील परंतु कीटकनाशक हे आपल्याला वापरणं गरजेचं आहे. मग त्याच्यासाठी कोणते कीटकनाशक वापरायचे तर या ठिकाणी फ्लावरिंग अवस्थेमधील मधमाशीला हानी होणार नाही असे कीटकनाशक घ्यावं लागतील. मग याच्यामध्ये बेरजेमध्ये कोणकोणते कीटकनाशक येतात जेणेकरून आपण त्याचा वापर करू शकतो, तर पहिला आहे ते म्हणजे मोहेंटो उडी, मोहेंटो उडी. त्याच्यानंतर दुसरं जे आपल्याला घ्यायचंय ते म्हणजे डेलिगेट. त्याच्यानंतर तिसरं येतं ते म्हणजे आपल्याला आपण ट्रेसर घेऊ शकतो. त्याच्यानंतर आपलं चौथं जे कीटकनाशक येत आहे तर ते आहे बायो आर तीनशे तीन, बायो तीनशे तीन आणि या ठिकाणी बायो सेवन झिरो सेवन. अशा प्रकारचे हे जे कीटकनाशक आहेत तर याच्यापैकी कुठलंही एक कीटकनाशक घेऊन आपण या ठिकाणी आपल्या बागेवरती फवारणी करू शकतो. फक्त फवारणी करण्याची वेळ अशी आहे की चारच्या नंतर म्हणजे संध्याकाळचे जे चार वाजलेले असतात त्याच्यानंतर जर फवारणी केली तर निश्चितच याचे आपल्याला चांगले रिझल्ट भेटतात. त्याचबरोबर मधमाशीला सुद्धा हानी होत नाही, मधमाशी पूर्णपणे तिचं कार्य करून घराकडे ज्यावेळेस परतत असते तर त्यावेळेस आपला स्प्रे जाणं गरजेचं आहे, म्हणजे मधमाशी पुन्हा आपल्या बागेवरती येऊ शकते किंवा मधमाशी येण्याच्या आतमध्ये किंवा जे फुलं असतात आपली तर ते खुलण्याच्या आतमध्ये आपल्याला हा स्प्रे करणं गरजेचं आहे. मित्रांनो याच्याबरोबर सुद्धा आपण कुठल्याही प्रकारचे पीजीआर टॉनिक एखादं घेऊ शकतो, एखादं टॉनिक म्हणा किंवा मग एखादा फ्लावरिंगला ताकद देण्यासाठी म्हणा, प्रत्येक फवारणीमध्ये इथपर्यंत तरी ऍड करत चला जेणेकरून आपल्या बागेवरती पूर्णपणे शंभर टक्के या फ्लावरिंग टिकण्यासाठी किंवा फळं याची टिकण्यासाठी आपल्याला त्याचा चांगला उपयोग होईल. याच्यासाठी आपल्याला काय करायचंय की एक टॉनिक घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये मी तुम्हाला सायटोकायनिन्स हार्मोन्स हे का वापरायला सांगितले, कारण जेवढी पण आपल्या बागेवरती फुलं आहेत तर त्याचं फळात रूपांतर झालं पाहिजे, याच्यासाठी आपण वापर कशाचा करायचा आहे तर या ठिकाणी सिक्स बी एचा सिक्स बी एचा वापर आपण काय करायचा आहे तर पंधरा पीपीएम न याचा वापर आपण करू शकतो.
मित्रांनो, त्याच्यानंतर पाकळीगळ झाल्यानंतर थ्रिप्सचा जम्बो अटॅक, आता हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. सगळ्यात महत्त्वाचा विषय जर पाहिला तर आपल्याला या ठिकाणी ज्यावेळेस फुलं खुलतात तर त्यावेळेस कुठल्याही प्रकारची फवारणी आपल्या बागेवरती जाऊ देऊ नका. मधमाशीचं पोळं ज्या पण झाडावरती आपल्या असेल तर त्या ठिकाणी शक्यतो चुकून सुद्धा त्या झाडावरती फवारणी करू नका. मित्रांनो, मधमाशी वाचेल तरच पूर्णपणे आपला बाग वाचेल किंवा पूर्ण जगच वाचेल असं म्हणायला अडचण नाही, कारण मधमाशी इतकं परागीकरण हे कोणीच करत नाही आणि त्याच्यासाठी आपल्याला मधमाशी संवर्धन करणं खूप गरजेचं आहे आणि ती काळाची गरज सुद्धा आहे. ही गरज ओळखूनच फ्लावरिंग ज्यावेळेस खुलते तर त्यावेळेस मात्र स्प्रे या ठिकाणी करू नका. मग स्प्रे करायचा कधी, तर या ठिकाणी आपली पाकळीगळ ज्यावेळेस या ठिकाणी सत्तर ते ऐंशी टक्के होईल, सत्तर ते ऐंशी टक्के ज्यावेळेस पाकळीगळ होईल तर त्याचे फायदे काय होतील आपल्याला, काही फुलं दिसतात परंतु त्यांचं सुद्धा परागीकरण होऊन गेलेलं असतं, मधमाशी आपल्या बागेवरती ऑटोमॅटिक कमी होऊन जाते आणि त्याच्यानंतर आपण स्प्रे काढू शकतो.
त्याच्यानंतर
तर मित्रांनो, या ठिकाणी मग स्प्रे कोणता काढायचा जेणेकरून आपल्या बागेवरती हे जे तुम्हाला फोटो व्हिडिओ दिसतात तर यानुसार आपल्या बागेवरती जी फळं खराडण्याची क्रिया असेल किंवा फळावरती जे स्क्रॅच येत असतात आणि ते स्क्रॅच एकदा पडले म्हणजे ते कधीही जात नाही, याच्यासाठी आपल्याला हा स्प्रे खूप महत्त्वाचा आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांची पाकळीगळ जवळजवळ सत्तर ते ऐंशी टक्क्याच्या पुढे झालेली तर त्यांनी मात्र हा स्प्रे आवर्जून घ्यायचा आहे. मग याच्यामध्ये आपल्याला काय घ्यायचं आहे, पहिलं तर आपण घेऊ शकतो सिमोडिस, त्याच्यानंतर दुसरं कीटकनाशक याच्यामध्ये घेऊ शकतो, म्हणजे यापैकी कोणतंही एक कीटकनाशक वापरा जेणेकरून आपल्या बागेवरती किंवा जी बारीक आपली फळं असतात किंवा नाजूक फळं असतात तर त्याच्यावरती थ्रिप्सचा अटॅक हा होऊ नये किंवा शंभर टक्के हा दूर व्हावा याच्यासाठी आपल्याला काय घ्यायचंय तर ट्रेसरचा सुद्धा आपण या ठिकाणी वापर करू शकतो, ट्रेसरचा वापर करू शकतो.
तर ते
त्याच्यानंतर आपण तिसरं जे कीटकनाशक घेऊ शकतो, कीटकनाशक म्हणण्यापेक्षा बायोमधलं प्रोडक्ट आहे परंतु आपल्याला याचे जे एकदम जबरदस्त रिझल्ट आलेले आहेत ते म्हणजे बायो सेवन झिरो सेवन याचा सुद्धा आपण वापर करू शकतो. आणि तुमच्या अनुभवानुसार कोणतं कीटकनाशक हे थ्रिप्सवरती एकदम जबरदस्त काम करतं आणि तुम्हाला त्याचे रिझल्ट आलेले ते नक्कीच कमेंटमध्ये सांगा.
याच्यामध्ये
आपल्याला एक चांगल्या क्वालिटीचं स्टिकर वापरायचं आहे जेणेकरून आपल्या पाण्याचा पीएच किंवा टीडीएस मेंटेन जरी नसेल तरी सुद्धा तो मेंटेन झाला पाहिजे. आणि आपण जे पण औषधं वापरतो किंवा किमती औषधं महागडे औषधं वापरतो तर त्याचा शंभर टक्के उपयोग करण्यासाठी पाया पाण्याचा पीएच हा एकदम व्यवस्थित असणं गरजेचं आहे आणि त्यानुसार पाण्याचा पीएच मेंटेन झाल्याशिवाय औषधं शंभर टक्के कार्य करत नाही. त्याच्यासाठी मित्रांनो, पाणी जर तुमचं खारं असेल, पाणी कडू असेल किंवा पाणी सपक असेल, पाण्याचा पीएच जास्त असेल तर निश्चितच पाण्याचा पीएच मेंटेन करा. त्याचबरोबर जर तुमच्याकडं तसे प्रोडक्ट अवेलेबल नसेल तर पाण्यामध्ये काय करायचं या ठिकाणी तर लिंबाचा वापर करायचा आहे. लिंबू काय करायचं आहे, किमान तुम्ही जर दोनशे लिटर चारशे लिटर पाण्यामध्ये फवारणी करत असाल तर किमान या ठिकाणी चार ते पाच लिंबू असणं गरजेचं आहे. चार ते पाच लिंबांचा वापर करायचा आहे आणि ते आपल्या पूर्णपणे बॅरलमध्ये या ठिकाणी पिळून काढायचे आणि पाणी ढवळून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर ते पाणी फवारणीला वापरायचं आहे. तर मित्रांनो या ठिकाणी अशा पद्धतीने आपण फवारण्या करू शकतो. फ्लावरिंग अवस्थेमध्ये काय, त्याच्यानंतर गुण फळाला स्क्रॅच येऊ नये म्हणून सुद्धा आपण या ठिकाणी फवारणी सांगितलेली आहे. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. काही हो, आपलं नियोजन चालू आहे आणि तुम्हाला जर नियोजन घ्यायचं असेल तर निश्चितच तुम्ही मला कॉल करू शकता. संध्याकाळी साडेसात वाजल्यानंतर आपला मोबाईल नंबर आहे नव्याण्णव बावीस बावीस छप्पन बत्तीस या नंबरवरती अवश्य तुम्ही कॉल करू शकता. धन्यवाद.